आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने जारी केलेल्या मार्गदर्शक सूचना काय आहेत जाणून घेऊया. तर नेपाळमधील परिस्थिती पाहता त्या देशात प्रवास करणं टाळावं, भारत सरकारने ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे, माहिती दिलेली आहे मार्गदर्शक सूचनेद्वारा. नेपाळमधली परिस्थिती पाहता त्या देशात प्रवास करणं टाळायचंय. जे भारतीय नेपाळमध्ये आहेत त्यांनी आपल्या घरी वास्तव्याच्या ठिकाणीच राहावं, घराबाहेर पडू नये, अत्यंत महत्त्वाची सूचना. रस्त्यावर येऊ नये, सतर्कता बाळगावी. नेपाळ सरकार आणि काठमांडू दूतावासाच्या सूचनांचं त्यांनी पालन करावं, कारण क्षणोक्षणी आपण बघतोय परिस्थिती कशा प्रकारे बदलत गेलेली आहे. गरज असल्यास भारतीय दूतावासाकडे या क्रमांकांवर संपर्क साधा, plus nine seven seven nine eight zero eight six zero two eight eight आणि nine eight one zero three two six one three four हे आहेत क्रमांक जिकडे तुम्ही संपर्क साधू साधू शकता. तर भारत सरकार देखील सतर्क झालेले, अलर्ट झालेले आणि एक प्रकारे सूचना ज्या आहेत त्या समोर आणण्यात आलेल्या आहेत.